पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. पंढरीसी जाऊ रखुमा देवी वरा पाहू. चला पंढरीसी जाऊ रखुमा देवी वरा पाहू.
नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चातक पक्षी जसा पहिल्या येणाऱ्या पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो, तसा हा पंढरीच्या विठ्ठलाचा भोळा भाबडा परमभक्त 21 दिवस चालणाऱ्या आषाढी पायीवारीची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि पावसाळा सुरू झाला की त्याला वेध लागतात ते आषाढीच्या वारीचे आणि आपसूक त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडतात, पंढरीसी जाऊ चला पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ रखुमा देवीवरा पाहू, चला पंढरीसी जाऊ रखुमा देवीवरा पाहू. आणि मग पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या वाट, सुखी संसाराची सोडून या वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आणि ह्या सुखदायक आनंददायक सोहळ्याला सुरुवात होते आणि हा सोहळा पाहण्यासाठी प्रत्यक्ष स्वर्गातले देवसुद्धा श्री हरी नारायणाला विनंती करतात. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी जन्म आम्हा व्हावा, मृत्युलोकी जन्म आम्हा व्हावा. डोळे निवतील कान, डोळे निवतील कान, मनी तेथे समाधान, मनी तेथे समाधान. संता महंता होतील भेटी, संता महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू, आनंदे नाचू, आनंदे नाचू, आनंदे नाचू वाळवंटी.
पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे.
आणि या पायीवारीमध्ये चालता चालता जर थकवा आला असेल तर उन्हाची पर्वा करत नाही. ज्या ठिकाणी मोकळी जागा असेल त्या ठिकाणी विसावा घेतात. त्यांना एकच माहिती आहे, आमचा रखवाला पांडुरंग पांडुरंग. जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. पंढरीसी जाऊ चला पंढरीसी जाऊ, पंढरीसी जाऊ चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवरा पाहू. चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवरा पाहू.
देवी वरा पाहू, देवी वरा पाहू. रामकृष्ण हरी.